ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. कळंबोली येथून बारा डिसेंबरपासून बेपत्ता असलेल्या तरुणीचा मृतदेह अखेर मंगळवारी सकाळी खारघर येथील ओवे कॅम्प गावाजवळील निर्जन स्थळी सापडला. तरुणीसोबत तिचा प्रियकर असे दोघे बारा डिसेंबरला कळंबोलीतून बेपत्ता झाले होते. या प्रियकराचा मृतदेह नेरूळ जुईनगर रेल्वे रुळावर सापडला होता. मात्र घरातून बेपत्ता झालेली तरुणी पोलीस व तिच्या नातेवाईकांना सापडली नव्हती. अखेर या तरुणीचा मृतदेह सापडल्याने ही हत्या त्या तरुणाने केली असल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले आहे. कळंबोलीत राहणाऱ्या वैभव आणि वैष्णवी यांच्या प्रेम करण्याचा अंत झाला आहे. एकोणीस वर्षीय वैष्णवी बाबर आणि सव्वीस वर्षीय वैभव गंगाधर बुरुंगले यांचे प्रेमसंबंध असल्याचे समजते. बारा तारखेपासून हे दोघेही बेपत्ता झाल्याचे समजल्यावर त्यांची शोधाशोध सुरू करण्यात आली. या दोघांना खारघर डोंगर रांगाच्या दिशेने पाहिले होते. तसेच त्यांना नेरूळ जुईनगर रेल्वे रुळावर पाहिले होते. नवी मुंबईच्या पोलीस पथकाने याचा तपास लावला आहे. वैभव याने वैष्णवी हिची हत्या करून आत्महत्या केल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले आहे. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत.
बारा तारखेला कळंबोली पोलीस स्टेशन या ठिकाणी मिसिंग रजिस्टर झाली. एका मुलीची शाळेत जात कॉलेजला जाते सायनला असं सांगून ती गेली आणि परत आली नाही. त्यामुळे सेम दिवशी वाशी रेल्वे स्टेशन पोलीस स्टेशनला अ, एक ए डी आर दाखल झाला. एका मुलाने रेल्वेखाली सुसाईड केली आणि त्याच्याकडे एक मोबाईल मिळाला डेड बॉडीजवळ. त्याच्यामध्ये एक सुसाईड नोट मिळाली आणि त्याच्यावरनं L O one five zero one अशा नंबरसह ते सुसाईड नोट होती, ज्यामध्ये त्यांनी त्याच्या मैत्रिणीचा खून केलेला आहे असं त्यामध्ये लिहिलेलं होतं. या आधारे जेव्हा क्राईम ब्रांच, हे बारा तारखेचा इन्सिडेंट आहे डिसेंबर दोन हजार तेवीसचा, क्राईम ब्रांच नवी मुंबई यांच्या ए एस टी यू या शाखेकडे हा तपास सहा जानेवारीला आला. तपास सुरू केल्यानंतर अ, बऱ्याचशा रेस्क्यू टीम्स सोबत फॉरेस्ट डिपार्टमेंटचे लोक आणि सिडको यांच्यासोबत आमच्या पी I Aher आणि त्यांच्या टीमनी सर्च ऑपरेशन चालू केलं, ड्रोनचा वापर केला. त्यावेळेस शोधून आम्हाला L O one five zero one या क्रमांकाच्या झाडाजवळ एक डेड बॉडी कुजलेल्या अवस्थेत मिळाली. त्याचं आयडेंटिफिकेशन केलं असता जी मुलगी मिसिंग होती कळंबोलीची, त्याच मुलीची डेड बॉडी तिच्या आईवडिलांनी ओळखली आणि ज्या मुलाने वाशी रेल्वे स्टेशन या ठिकाणी अ, आत्महत्या केली रेल्वेखाली, त्याच मुलाने तिचा खून केलेला आहे असं सुद्धा निष्पन्न झालं.